तर बघा कशी वाटली रेसिपी नक्की सांगा. आवडली असेल तर पटदिशी लाईक करून टाका, सगळ्यांनी लाईक करायचं पटपट पटपट आणि कमेंट करायची आहे. तर बघा काय दिसतंय, पापलेट आहे आज आणि पापलेटची रेसिपी करायची. तर नमस्कार, Humas kitchen marathi तुमचं स्वागत आहे. तर आज आपल्याला बनवायचं आहे मस्त असं paplet fray. तर त्यासाठी मी घेतलेलं आहे मी इथं हे बघा तीन पीस घेतले आहेत पापलेटचे, छोटे छोट्या साईजचे पापलेट आहेत आणि त्याला स्वच्छ धुवून करून आपण अशा त्याला चिरा मारून घेतलेले आहेत, म्हणजे मसाला आहे तो आतपर्यंत जातो. याशिवाय आपल्याला मसाला जो तयार करायचा आहे त्यासाठी बघा काय काय लागाय लागतं इथे. इथं लाल तिखट घेतलेलं आहे मी, एक चमचा आहे. गरम मसाला किंवा कुठलाही मटन मसाला चिकन मसाला असेल तो घ्यायचा आहे. तो घेतलेला एक चमचा मी, हळद घेतलेली आहे पाव चमचा, मीठ घेतलेले चवीनुसार आणि एक लिंब लिंबाचा अर्धी फोड घेतलेली आहे. याशिवाय लागणार आहे आपल्याला आले लसणाची पेस्ट. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण काय करूया, हा मसाला आहे तो तयार करून घेऊया. म्हणजेच आपल्याला पापलेट आहे ते मॅरिनेट करून ठेवायचं आहे. हा मसाला आहे तो एक जागी असा मिक्स करून ठेवायचा आहे. तर हा मसाला आहे तो आपण एक जागी सगळा करून घेतलेला आहे. याच्यामध्येच आपण घालायचं तर आले लसणाची पेस्ट एक चमचा घालायची फक्त, कारण जास्त पापलेट नाही आहेत आपले. आणि हे लिंबू आहे ते पण पिळायचं. तुमच्याकडे कोकम वगैरे असेल तर तुम्ही घालू शकता, नाहीतर मग लिंबू पिळायचे. तर बघा हे पापलेट आहेत ते आपण सगळा मसाला लावून घेतलेला आहे, त्याला कोटिंग करून घेतलेलं आहे मसाल्याचं. आता हे एक पंधरा मिनटासाठी तरी आपण हे असंच ठेवून द्यायचं आहे, म्हणजे मसाला आहे तो चांगला मुरेल त्याच्यामध्ये. आपण ह्याला फ्राय करूया. तर बघा अर्धा तास झाला आपले जे मासे आहेत ते चांगले आपण मॅरिनेट करण्यासाठी ठेवले होते, मसाला वगैरे लावून ठेवलं होतं त्याला मुरण्यासाठी. तर आता हे चांगले मुरलं गेलेले आहे. आता आपण काय करूया, फ्राय करायचे त्याला. तर फ्राय करण्यासाठी इथं मी रवा घेतलेला आहे तीन चमचे आणि इथं एक चार ते पाच चमचे घेतलेले आहे तांदळाचं पीठ. आणि याच्यामध्येच आपल्याला घालायचं आहे तिखट, थोडंसं तिखट आणि मीठ, कारण वरतीचं जे कवर आहे ते जर चवीला लागलं नाही तर मासेसुद्धा चांगले लागणार नाहीत. तर ते टेस्टसाठी थोडंसं तर थोडंसं तिखट आणि मीठ घालायचं ह्याच्यामध्ये मिक्स करून, कारण मासे वरतूनसुद्धा आपल्याला चवीला लागले पाहिजे. तर बघा इथं मी रात्री थोडेसे मासे तळले होते, त्यामुळे माझ्याकडे हे शिल्लक आहे. बघा हे लाल तिखट घातलेलं आहे, मीठ घातलेलं आहे, रवा आणि तांदळाचं मिश्रण आहे. तर हे मी ह्याच्यामध्ये डीप करून मासे आपण तळून घेणार आहे. हे आता मी नाही वापरणार आहे, कारण हे असंच राहील नंतर ना. तर बघा असं हे करायचं आहे. चला तर आता तेल पहिल्यांदा घालूया पॅनमध्ये, गरम करण्यासाठी ठेवूया. तर बघा गॅसवरती आपण एक पॅन किंवा तवा ठेवायचा आहे आपल्याला आणि तेल घालायचं याच्यामध्ये.
दोन चमचे मी तेल घातलेले. मासे आहेत ते आपण ह्याच्यामध्ये चांगले असे रवा आणि तांदळाचं जे पीठ आहे त्याच्यामध्ये आपण काय करूया, मासे चांगले असे घोळवून घ्यायचेत आपल्याला, म्हणजे ते कुरकुरीत होतील. चला, तेल गरम झालेले आहे, पॅनमध्ये सोडूया आता हे. गॅस अगदी बारीक करायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर तिन्ही मासे बसलेले आहेत बरोबर. गॅस आहे तो मीडियम टू स्लो करायचा आहे, मोठा गॅस करायचा नाही. मासे आपल्याला चांगले कुरकुरीत तळायचे. चला तर हे मासे आहेत आपण पलटी करून घेऊया. आता ह्या बाजूने आपण चांगले तीन मिनटं तरी आपण हे फ्राय करून घ्यायचे. बघा मस्त असे फ्राय झालेले आहेत मासे. तर बघा मस्त असा पापलेट फ्राय आपला आहे तयार. हे बघा मस्त असं कुरकुरीत झालेलं आहे, गरमागरम. अगदी सोप्या पद्धतीनं कुठलंही वाटण घाटण आपण काही घातलेलं नाही त्याच्यामध्ये, काही खूप त्याला काही मेहनत घेतलेली नाही, काही नाही. तर बघा कशी वाटली रेसिपी नक्की सांगा. आवडली असेल तर पटदिशी लाईक करून टाका, सगळ्यांनी लाईक करायचं पटपट पटपट, आणि कमेंट करायची आहे. रेसिपी आवडली असेल तर कमेंट करून नक्की सांगा. आणि नवीन असाल चॅनलवरती तर सबस्क्राईब करा, सबस्क्राईबचं बटन दाबा, नंतर बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला माझ्या रेसिपी सगळ्यात आधी प पाहायला मिळतील. म्हणजेच आपली रेसिपी जेव्हा येईल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर आपल्या रेसिपी आहेत त्या तुमच्या मित्रमंडळींबरोबर शेअर करा. आपल्या खूप सो सोप्या रेसिपी असतात, खूप मोठ्या अवघड अशा रेसिपी आपण करत नाहीत. तर ह्या सोप्या रेसिपी पाहण्यासाठी Humas kitchen marathi चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचं आहे. तर भेटूया पुन्हा अशीच एक नवीन रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या रेसिपी पहा, करा आणि कमेंट करून सांगत राहा. मस्त अगदी.